Hello friends, welcome to Dnyanadeep Academy. माझं नाव आहे मोहित सावंत. तुम्ही हे सेंटेन्स इथे वाचत असाल, लास्ट थ्री मंथ्स काय आहे, कशाला लास्ट थ्री मंथ्स आहेत? तो obviously U P S C prelims twenty twenty five, पंचवीस मेला जी आपली युपीएससी prelims आहे त्याच्यासाठी आता नव्वद दिवसापेक्षाही कमी काळ तुमच्याकडे शिल्लक आहे. आणि are these ninety days sufficient for preparing for the prelims twenty twenty five? त्याच्या संदर्भात डिस्कशन करण्यासाठी हा व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येतोय. माझं नाव आहे मोहित सावंत. तर याच्यात पहिल्यांदा तर आपण प्रश्न विचारू की सर, पंच्याऐंशी दिवस हे सफिशियंट आहेत का? तर याचं स्पष्ट जर उत्तर मला तुम्हाला द्यायचं झालं एका वाक्यात तर पंच्याऐंशी दिवस हे सफिशियंट नाहीत. The answer is completely no. मग सर तुम्ही हा व्हिडिओ का बनवतायत हे तुम्हाला प्रश्न येत असेल, बरोबर? तो हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे, हे नो कोणासाठी आहे? जे लोक असा विचार करतायत की सर आजपर्यंत मी काहीही अभ्यास केलेला नाहीये प्रिलिम्सचा आणि मी फक्त पाचशे युट्यूब व्हिडिओज बघितलेत की ज्याच्यातून मला एक्सटर्नल मोटिवेशन आलेलं आहे आणि मी आता फक्त हा युपीएससी प्रिलिम ही युपीएससी प्रिलिम जेणेकरून क्रॅक करणारच आहे, अशा लोकांचा जर विचार होत असेल तर तुमच्यासाठी कृपया हा अटेम्प्ट तुमचा नाही, तुम्ही ट्वेंटी ट्वेंटी सिक्स साठी प्रिपेअर करणं अपेक्षित आहे. पण जे लोक गेल्या सहा महिन्यापासून आठ महिन्यापासून प्रिपरेशन व्यवस्थित कर, करतायत, पूरी शिद्दत से वो लोग प्रिपेअर कर रहे हैं, उनके लिए ये स्ट्रॅटेजी व्हिडिओ रहने वाला है की ज्याच्यात आपण काय करणार आहोत की जे <clears throat> freshers आहेत पण सहा आठ महिन्यापासून प्रिपेअर करतायत किंवा जे व्हेटरन्स आहेत की जे आतापर्यंत मेन्सचं प्रिपरेशन करत होते आणि आता एक मार्च पासून किंवा आता तीन महिने बाकी असल्यापासून प्रिलिम्सला शिफ्ट होत आहेत, त्यांच्यासाठी हा स्ट्रॅटजी व्हिडिओ असणार आहे. याच्यात मी तुम्हाला जीएस आणि सीसॅट दोघांबद्दल पण काही गोष्टी सांगणार आहे. डेफिनेटली हा व्हिडिओ बघून तुम्हाला तुमचं जी प्रोडक्टिव्हिटी आहे ती तर वाढेलच, तुमची स्ट्रॅटजी एका प्रिलिम्स पर्स्पेक्टिव्हने जी ॲस्पायरंटची गरजेची आहे तिकडे अलाईन होईलच, प्लस तुमच्या टेस्ट सिरीजचे मार्क्स इम्प्रूव्ह होण्यासाठी पण हा व्हिडिओ कारणीभूत ठरू शकतो. कारण आतापर्यंत असं होत होतं की सर बरंचसं वाचतोय पण स्कॅटर्ड आहे, त्याच्यातून गेन होतंय की नाही किंवा कॉस्ट बेनिफिटमध्ये ते बसतंय की नाही किंवा त्याचं कन्व्हर्जन आम्ही ज्या टेस्ट सिरीज देतोय त्या मार्क्समध्ये होतंय की नाही, असे बरेच प्रश्न आता प्रिलिमसाठी तुमच्या कॅन्डिडेट्स जवळ असणार आहेत आणि त्याची उत्तरं घेण्यासाठी देण्यासाठी हा व्हिडिओ मी तुमच्या समोर आणतोय. आणि त्याच्यासाठी आपण जीएस बद्दल पहिल्यांदा डिस्कशन करू आणि मग सीसॅट बद्दल डिस्कशन करू. See my friends, you have to clear this prelims, कारण जर ही प्रिलिम्स तुम्ही क्लिअर करू शकला नाहीत तर मग एका विशियस ट्रॅपमध्ये तुम्ही अडकणार आहात. विशियस ट्रॅप काय तो पण थोडक्यात सांगतो. समजा तुम्ही ही प्रिलिम्स क्वालिफाय होऊ शकला नाहीत तर काय होतंय, प्रिलिम्सचा रिझल्ट, प्रिलिम्स आहे पंचवीस मेला, प्रिलिम्सचा रिझल्ट लागायला किमान तीन आठवडे आहेत. तीन आठवडे म्हणजे जून एंड पर्यंत आपण येतो. जून एंडला प्रिलिम्सचा रिझल्ट लागला की त्या धक्क्यात आम्ही असतो की मी एवढा अभ्यास केलाय तरी मी प्रिलिम्स फेल होतोय. तो धक्का पचवण्यासाठी आपल्याला एक दीड महिना जातोय आणि तिथे काय होतंय, तुमची मेन्स कॉम्प्रोमाइज होते आणि त्यातल्या त्यात मग लगेच दिवाळी येते आणि दिवाळी संपली रे संपली की मग पुन्हा एकदा Prelims दोन हजार सव्वीसचे वारे व्हायला सुरुवात होते. म्हणजे तुमचा मेन्सचा अभ्यास हंड्रेड पर्सेंट कॉम्प्रोमाइज होतोय आणि तुम्ही फक्त आणि फक्त परत दिवाळी झाल्यानंतर प्रिलिम्सलाच लागतायत कामाला. तर मग इथे काय होतंय, तुम्ही मेन्सचा अभ्यास न करता पुन्हा प्रिलिम्सला लागतायत आणि त्याच्यामुळे ऑलरेडी तुमचा कॉन्फिडन्स डाऊन आहे आणि मागची तर प्रिलिम्स तुम्ही क्वालिफाय होऊ शकलेले नाहीये, त्यामुळे तो कॉन्फिडन्स अजूनच डाऊन आहे. सो त्याच्यामुळे मग त्या व्हिशियस ट्रॅपमध्ये तुम्ही अडकतात. म्हणजे प्रिलिम्सचा अभ्यास तर सुरू करतोय, पण बॅक ऑफ the mind हे आहे की सर, मेन्सची तयारी नाहीये फुल फ्लेजेड झालेली. तो हा व्हिशियस ट्रॅप आहे. ह्या व्हिशियस ट्रॅपला जर तुम्हाला अवॉइड करायचं असेल तर this prelim is your golden opportunity. He prelims तुम्हाला क्लिअर करावीच लागेल. पण डेफिनेटली ही प्रिलिम्स क्लिअर करण्यासाठी there are no shortcuts. कारण तुम्ही म्हणाल की सर, तुम्ही एवढं सांगतायत, मग are there any shortcuts? The answer is completely no. का शॉर्टकट्स नाही आहेत? There is no magic wand. माझ्याकडे पण काही नाही आहे त्याची मॅजिक वॉन्ड मी तुम्हाला देईल आणि हे हा, but there is definitely a strategy. ती स्ट्रॅटर्जी तुम्ही फॉलो केली की ते एक स्ट्रीमलाईन तुमची मेथड होईल, तुमची प्रोसेस स्ट्रीमलाईन होईल, तुमचं बर्डन कमी होईल, इंटरनल मोटिवेशन जास्त येईल आणि त्याच्यातून तुम्ही कामाला सुरुवात कराल आणि नक्कीच प्रोडक्टिव्हिटी पण तुम्ही वाढेल, तुमची वाढेल. तर तेच आज आपल्याला डिस्कस करायचं आहे आणि त्याच्यासाठी जीएस आणि सीसॅटचं डिस्कशन करण्यासाठी मी तुम्हाला एक फोर स्टेप फॉर्म्युला देणार आहे जीएस बद्दलचा. तर तो बघूयात पहिल्यांदा की जीएसचा हा फोर स्टेप फॉर्म्युला काय येते. तो जीएस जर प्रिपेअर करायचं असेल तुम्हाला ह्या प्रिलिमसाठी, तर सर्वात पहिल्यांदा एक तर तुमच्याकडे सब्जेक्टची लिस्ट असली पाहिजे, बरोबर? रँडमली मला हिस्ट्री आवडतोय आणि म्हणून मी हिस्ट्री वाचायला सुरुवात केली, please don't do it. Random reading करणं हे कधीही फ्रुटफुल नसणार आहे. मी तुम्हाला एक शब्द थोड्या वेळापूर्वी वापरला, that is cost benefit, बरोबर? तर जो टॉपिक कॉस्ट बेनिफिटमध्ये किंवा जो सब्जेक्ट कॉस्ट बेनिफिटमध्ये हायेस्ट बसणार असेल, तो सब्जेक्ट तुमची टॉपमोस्ट प्रायोरिटी असलं पाहिजे. म्हणजे for example, I take an example of polity here, ठीक आहे? तो पॉलिटी, मी ती लिस्ट पण तुम्हाला शेअर करतो. पॉलिटिक्स त्याच्यातलं टॉपमोस्ट प्रायोरिटी आहे. त्याच्यानंतर then you have economy, ही सगळ्यात दुसरं प्रायोरिटीला सब्जेक्ट येतो. Then you have geography, then you have environment, okay? हे चार सब्जेक्ट असे आहेत की ह्याची टॉपमोस्ट प्रायोरिटी तुमची असली पाहिजे. I know की तुम्ही म्हणाल की सर, एन्व्हायरमेंटचे किंवा फार तर फार जॉग्रफीचे क्वेश्चन बऱ्यापैकी अप्लाइड येत आहेत. ट्वेंटी ट्वेंटी फोर बघितलं किंवा ट्वेंटी ट्वेंटी थ्री बघितलं तर प्रिलिम्सचे पेपर अप्लाइड आहेत, क्वेश्चन अप्लाइड आहेत. I can understand that, but the static portion, if you get thorough with the static portion of these two subject, definitely it will be a cake walk for you. की ते ऍप्लिकेशन करायचं ते पण मी कसं पुढे सांगेन तुम्हाला. तो कॉस्ट बेनिफिट रेशोमध्ये आणि कन्सेप्च्युअल क्लॅरिटीमध्ये ह्या चार सब्जेक्टचा हात कोणीही धरू शकणार नाही. अननेसेसरी वेळ करंट अफेअर्सवर वाया घालवू नका, अननेसेसरी वेळ अन्शियंट मिडिवलवर वाया घालवू नका. तो वेळ जर तुम्ही घालवत असाल तर तुम्ही कुठेतरी मिस करताय, तुमची स्ट्रॅटर्जी कुठेतरी जाते. फक्त हा एक शब्द लक्षात ठेवा, कॉस्ट बेनिफिट ह्या तीन महिन्यात कशाचा जास्त मिळतोय, इनपुट तुम्ही किती देताय, त्याच्यातून आउटपुट किंवा मार्क्स किती येत आहे, याच्यावरच तुमचा हा कॉस्ट बेनिफिट रेशो ठरतो. तो हे चार सब्जेक्ट आहेत कॉस्ट बेनिफिटमध्ये बसणारे आणि ह्या चार सब्जेक्टला तुम्हाला फोकस केलंच पाहिजे, असं माझं सजेशन तुम्हाला असेल, ठीक आहे. आणि मग त्याच्यानंतर एकदा लिस्ट तुमची सिलेक्ट झाली की ओके, हे सब्जेक्ट मला वाचायचे, तो this is the first step. Then we'll go to the next step. Next step is आहे पीवाय क्यू. ओके, आता पीवाय क्यू, रॅन्डम पीवाय क्यू तुम्ही बऱ्याच व्हिडिओजमध्ये बघितलं असेल किंवा ऐकले असेल बऱ्याच लोकांकडनं, पीवाय क्यूचं अनालिसिस करा.
ते अनालिसिस कसं करायचं जर ते तुम्हाला हवं असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याच्याबद्दल मी सेपरेट व्हिडिओ घेऊन येणार घेऊन येईलच. आणि एक लिस्ट आता आपण U P S C prelims twenty twenty five साठी व्हिडिओजची बनवणार आहोतच, तो ते तुम्हाला बेनिफिशियल नक्कीच ठरतील. पण तुमचा जसा रिस्पॉन्स असेल तसे आपण सबसिक्वेंट व्हिडिओज याच्यात बनवत जाऊ. तो P Y Q, coming back to the point, P Y Q मध्ये फक्त पहिल्यांदा काय करायचंय, थीम्स आयडेंटिफाय करायचे आहेत. पीवायक्यू सोडवायचे नाही, इमिजिएट बेसिसवर पीवायक्यू सोडवायचे नाही, ते सोडवायचेच आहेत पण ते नंतर प्रोसेस पण मी सांगणार आहे. तो एक थीम आयडेंटिफाय तुम्ही केली, बरोबर, आणि थीम नंतर मग ते त्या थीम्स मधले टॉपिक आयडेंटिफाय करायचे. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला इथे एक एक्झाम्पल मी घेऊन आलोय, समजा इकॉनॉमी बद्दल बोलू, I teach G S three and sociology optional, आणि त्याच्यामुळे मी इथे इकॉनॉमीचे एक्झाम्पल्स तुम्हाला घेतलेले आहेत की बघा थीम्स, तर मनी आणि बँकिंग. युपीएससी प्रिलिम्सला इकॉनॉमी सब्जेक्टमध्ये सर्वात जास्त आवडणारी एक थीम म्हणजे मनी आणि बँकिंग. तर त्या मनी आणि बँकिंग टॉपिकमध्ये <coughs> तुम्हाला हे पीवायक्यूज दिसतील. तो थीम एक आयडेंटिफाय केली तुम्ही, this is your theme, आणि त्याच्यानंतर हे त्या थीम मधले टॉपिक्स आयडेंटिफाय केले तुम्ही. मी जास्त मागे जात नाही, म्हणजे मी नाईन्टीन नाईन्टी फाईव्हचा युपीएससीचा पेपर बघत नाहीये, मी दोन हजार तेरा पर्यंत जातोय. तो तेरा ते चोवीस, if you identify की हा दोन हजार तेरा ते दोन हजार चोवीस पर्यंत युपीएससी प्रिलिम्समध्ये मनी आणि बँकिंग ह्या टॉपिकवर एवढे प्रश्न विचारलेले आहेत युपीएससीने, हे तुम्ही आयडेंटिफाय केलं. So now you have the topic list, बरोबर, राईट. मग टॉपिक लिस्ट तुमच्याकडे आयडेंटिफाय झाली, तुम्ही ती टॉपिक लिस्ट काढली. See, we are doing the selective reading here. तुम्हाला ही मेथडॉलॉजी फॉलो करताना एक गोष्ट लक्षात येत असेल, पेज टू पेज रीड करणं ही आत्ताची वेळ नाही, ती वेळ निघून गेलेली आहे. तुम्ही फ्रेशर नाही आहात, मी तेच सांगतोय, फ्रेशर ॲज इन सहा आठ महिन्यांपासून, म्हणून मी सुरुवात तिथून केली, सहा आठ महिन्यांपासून तुम्ही प्रिपरेशन करत आहात, तुम्ही फ्रेशर नाही आहात. त्याच्यामुळे एखादं पुस्तक घेतलं, ओके आज पॉलिटीची सुरुवात करायची आहे तर लक्ष्मीकांत घेतलं आणि पेज वन पासून वाचायला सुरुवात केली, this will not going to work. Topic select करावे लागतील. हे असे टॉपिक प्रत्येक सब्जेक्टचे पीवायक्यू वरनं टॉपिक सिलेक्ट केल्यानंतर तेवढेच टॉपिक पुन्हा पुन्हा वाचावे लागतील. That those are the high yielding areas. मग कोणी याला हाय यील्डिंग एरिया म्हणतं, कोणी याला टॉप प्रायोरिटी एरियाज म्हणतं, whatever is may be the name, name doesn't matter, पण हे टॉपिक लिस्ट काढणं गरजेचं आहे. ती जर काढली, जर तुम्हाला टॉपिकची लिस्टिंग पाहिजे असेल तर कमेंट करा, मी ती लिस्टिंग पण पीडीएफ फॉर्ममध्ये ह्या व्हिडिओ खाली शेअर करून देईल. ओके, राईट. तर <clears throat> ते म्हणजे तेवढं काम तुमचं कमी होणार. तो ही टॉपिकची लिस्टिंग शेअर करा, म्हणजे <clears throat> तुम्ही आयडेंटिफाय करा, ती एका पेजवर लिहा आणि मग नंतर गो विथ your resource. आणि म्हणून थर्ड स्टेप येते तुमची काय, रिसोर्सेस. मग रिसोर्सेस कोणते आहेत? तर ऑब्व्हियसली आतापर्यंत जे स्टँडर्ड रिसोर्सेस तुम्ही फॉलो केलेले आहेत, go with the standard resources only. Okay, please ही एक गोष्ट लक्षात ठेवा, हे खूप होतं विद्यार्थ्यांचं. तुमच्यापैकी कोणाकोणाचं झालंय मला हे कमेंटमध्ये नक्की सांगा की सर एक रॅन्डम क्लासची मी टेस्ट सिरीज दिली, मला असं वाटलं होतं पॉलिटी विषय माझा खूप चांगला झालाय आणि लक्ष्मीकांत मी खूप चांगलं वाचलंय, त्याच्यामुळे एका रॅन्डम विषयाची मी टेस्ट लावली आणि टेस्ट दिल्यानंतर मला लक्षात आलं की मार्क्सच नाही आलेत सर. म्हणजे मला अपेक्षित होतं I have attempted ninety questions, बरोबर, इन इन that taste, बरोबर, आणि नाईन्टी पैकी मला असं वाटत होतं की किमान हंड्रेड मार्क्स तरी आले पाहिजे आणि I got forty marks sir. मग what to do? मग सर मग डायरेक्टली स्वतःवर ब्लेम आम्ही कधीच घेत नाही, ती मनुष्य स्वभाव आहे, बरोबर.
की आम्ही स्वतःवर ब्लेम घेत नाही. आम्ही काय म्हणतोय की sir, there is a problem in my resource, बरोबर? समजा पॉलिटीचं तर लक्ष्मीकांत आहे, त्याच्यावर आपण ब्लेम घेत नाही, कारण तेवढं आपलं नसतं, कारण ते स्टँडर्ड आणि पॉप्युलर, मोस्ट पॉप्युलर सोर्स आहे. पण इकॉनॉमी बद्दल हे नक्कीच होतं, कारण इकॉनॉमी बद्दल किमान सात आठ सोर्सेस मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. म्हणजे मग अगदी काय रमेश सिंग असेल, विवेक सिंग असेल, मृणाल सर असेल, वेगवेगळ्या नोट्स अवेलेबल आहेत, बरोबर? संजीव वर्मा असेल किंवा माझ्या पण नोट्स बरेच विद्यार्थी वापरतात, तर मोहित सावंत सरांच्या नोट्स असतील. तो हे तुम्ही रेफर करताय तर मग तुम्ही कन्फ्युज आहे. तुम्हाला मार्क्स कमी आले टेस्टमध्ये, you blame the source की सर सोर्समध्ये गडबड आहे, मग सोर्स बदलवू का? ऑलमोस्ट एव्हरी डे मला मिनिमम तीन विद्यार्थ्यांचे मेसेजेस असतात की सर, रिसोर्सेस चेंज करू का? सी, तुम्ही जो सोर्स ठरवलाय तो सोर्स तुम्ही विचार करून ठरवलेला आहे. सहा महिन्यात एकदा तरी मागच्या तुम्ही तो सोर्स वाचलेला आहे आणि तो इतर विद्यार्थी पण पूर्ण भारतभरातले तोच सोर्स वाचतायत. मग त्यांना मार्क्स येत आहेत आणि तुम्हाला मार्क्स येत नाही, तर there is no problem in the source, there is problem in you, की तुमचं एकतर पेपर हँडलिंग तुम्हाला जमत नाहीये, एकतर रिव्हिजन मध्ये तुम्हाला प्रॉब्लेम होत असेल किंवा तुम्हाला कन्सेप्च्युअल क्लॅरिटीज अजूनपर्यंत आलेली नसेल. तर ह्या प्रॉब्लेम्स पैकी तुम्हाला काय प्रॉब्लेम येतोय? एमसीक्यू टेक्निक जमत नाहीये, एमसीक्यू हँडल करता येत नाहीये, ह्या प्रॉब्लेम पैकी तुम्हाला काय प्रॉब्लेम येतोय तो आयडेंटिफाय करा. रिसोर्स चेंज करायला जाऊ नका कृपया, ओके? कारण रिसोर्स चेंज करणं ही आता वेळ नाही. जर तुम्ही एखादी नवीन गोष्ट आता ह्या पंच्याऐंशी दिवसात घेतायत आणि वाचायला सुरुवात करतायत की जी आजपर्यंत वाचलेली नाहीये, I am not talking about current affairs here, ते नवीन वाचायचेच, पण current affairs व्यतिरिक्त एखादी नवीन गोष्ट जर वाचायला घेताय तर त्याचा कॉस्ट बेनिफिट रेशो मिनिमलिस्टिक असणार आहे आणि त्याचे मार्क्स पण मग खूपच जास्त कमी येतील मित्रांनो, कन्व्हर्जन रेशो कमी होऊन जाईल. ओके, तो नो न्यू सोर्स, राईट? हे फिलॉसॉफी लक्षात ठेवा. कृपया नवीन कुठलाही सोर्स वापरू नका. त्याच्यानंतर एनसीआरटी बद्दल क्वेश्चन असतो. तो स्टँडर्ड सोर्सेसची लिस्ट तुमच्याकडे आहे, त्याच्यामुळे ते इथे एनलिस्ट करून काही वेगळा वेळ घालवणार नाहीये, तुमचाही नाही आणि माझाही नाही. तो स्टँडर्ड सोर्सेस वापरा त्या त्या सब्जेक्टचे, जे सब्जेक्ट सांगितले मी त्याचे तरी किमान, राईट? <clears throat> आणि कोणाला काही शंका असेल तर कमेंट करा, मी तिथे पर्सनली रिप्लाय देईल. त्याच्यानंतर एनसीआरटी बद्दल शंका असते, म्हणजे एनसीआरटीची कशी शंका आहे की सर आम्ही काय केलं की पीवायक्यू बघितले, पीवायक्यू मध्ये आता एन्व्हायरमेंट पण मी शिकवतो, जीएस थ्री शिकवतो, तर एन्व्हायरमेंट मध्ये मग लक्षात येतं की काही असे क्वेश्चन्स आहेत सर की जे एनसीआरटी मध्ये रिफ्लेक्ट होताना दिसत आहेत, बरोबर, राईट? सेडिमेंटरी रॉक कुठलं, <clears throat> sedimentary cycle कुठलं आहे, फॉस्फरस हे सेडिमेंटरी सायकल आहे आणि त्याचं काय आहे, बेअर रॉक हा सोर्स आहे, हा प्रश्न आला होता सर, बरोबर? मग तो प्रश्न एनसीआरटीच्या आम्हाला काय एट नाईनच्या एनसीआरटी मध्ये दिसला, बरोबर? मार्सुपियल्स नावाचे स्पेसिस बद्दल क्वेश्चन आला होता, तो एनसीआरटी सापडला सर. मग एनसीआरटी आता सगळ्या वाचत बसू का आणि कुठल्या, तर six to twelve N C E R T वाचू का? परत एकदा हे न्यू सोर्स मध्येच जात आहे, त्याच्यामुळे तेवढा एनसीआरटी वाचायचे नाही. ज्या standard N C E R T, see six to ten मधल्या एनसीआरटी मध्ये तुम्हाला एकही प्रश्न जरी सापडला तरी my suggestion would be don't go for reading N C E R Ts right now. तो निव्वळ वेळ वाया घालवणं असेल. हा, जॉग्रफीची इलेव्हन ट्वेल्थ वाचायची आहे, ती तर कंपल्सरीच वाचायची आहे, बरोबर?
पॉलिटीची कॉन्स्टिट्यूशन ॲट वर्क वाचायची इलेव्हनची, ती तर कंपल्सरी वाचायची आहे. हिस्ट्रीच्या दोन वाचायच्या आहेत, बरोबर, थीम्स <clears throat> वाल्या त्या कंपल्सरी वाचायच्याच आहेत. तो ज्या कंपल्सरी वाचायच्या आहेत त्या खूप लिमिटेड आहे, या तीनच सब्जेक्टच्या आहेत ज्या मी सांगितलं. नाही तर तुम्ही म्हणाल की सर अजून सांगा, अजून नाही आहेत, या तीनच सब्जेक्टच्या आहेत. हिस्ट्रीच्या दोन आहेत, जॉग्रफीच्या दोन आहेत आणि पॉलिटीची एक आहे. त्याच्या बाहेर एनसीआरटी वाचायची गरज नाही तुम्हाला. इकॉनॉमीचं फार एनसीआरटी वाचण्यात वेळ घालवू नका, ठीक आहे. तर वाचायचं असेल तर इलेव्हन्थ आणि ट्वेल्थ आणि त्या तीन सब्जेक्टच्याच एनसीआरटी वाचायच्या आहेत. ओके, हे लक्षात घ्या. बाकी एनसीआरटीच्या डिटेलमध्ये जाऊ नका. एखाद दुसरा प्रश्न पॉपअप होईल रे, पण मग तो कॉमन सेन्सवरून सॉल्व्ह करू ना किंवा काहीतरी लॉजिकल डिडक्शन लावून किंवा क्रिटिकल थिंकिंग लावून सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू ना. लगेच सगळ्या एनसीआरटी वाचणं is not our task. Okay, ते फिजिबल नाही. जेवढा वेळ शिल्लक आहे तेवढा जेवढा वेळ शिल्लक आहे त्याच्यात मी तुम्हाला प्रॅक्टिकलच सगळ्या टिप्स देतोय किंवा प्रॅक्टिकलच स्ट्रॅटजी देतोय. Okay, so this is about your source. आणि मग एकदा सोर्स आयडेंटिफाय झाला, तुमच्याकडे टॉपिक्स आहेत, तुमच्याकडे थीम्स आहेत, now you do the revision वाला ऍस्पेक्ट. मी मुद्दाम इथे चौथा फोकस घेतलेला आहे, फोकस एरिया घेतलाय, that is revision. इथे मी रिव्हिजन काय म्हणतोय, रीडिंग म्हणत नाहीये इथे, हे लक्षात घ्या. I am not saying की रीडिंग का, कारण रिसोर्स आयडेंटिफाय झाला तर तो ऑलरेडी आयडेंटिफाय होता, तो वाचलेला होता, त्याच्यामुळे it is not a reading, now it is a revision. मग रिव्हिजन पण काय करू की ते जे थीम्स आहेत त्या थीम्सचीच रिव्हिजन करू, त्या टॉपिक्सचीच रिव्हिजन करू, राईट. आणि ती रिव्हिजन केल्यानंतर आता असं होतंय बघा, आता इथे एक अजून टेक्निक सांगतो तुम्हाला. रिव्हिजन करताना असं वाटतं का रे, let say again will take an example of polity here. पॉलिटीचं example का घेतोय, कारण पॉप्युलर सब्जेक्ट आहे आणि कॉस्ट बेनिफिटमध्ये हायेस्ट बसतो म्हणून पॉलिटीचं एक्झाम्पल. तर will take an example of polity here. तर पॉलिटीचे जे सर तुम्ही सांगितले सगळे टॉपिक मी तयार केले, पण ते टॉपिक तयार करताना काय होतं, जेव्हा मी रिव्हिजन करायला जातो किंवा आजकाल पॉप्युलर वर्ड आहे ऍक्टिव्ह रिकॉलिंग, बरोबर, तुम्ही शंभर व्हिडिओमध्ये वाचलंच असेल. तो ऍक्टिव्ह रिकॉलिंग बरंच करताना प्रॉब्लेम काय येतो सर, तो प्रॉब्लेम असा येतो की काही काही टॉपिक्स आहेत की जे मला आठवत नाही. म्हणजे एक एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, जेव्हा मी प्रिपरेशन करत होतो, एक साधारणतः तेरा वर्षापासून मी युपीएससीच्या कॅन्डिडेटला गाईड करतोय, तर त्याच्या अगोदर जेव्हा मी अटेम्प्ट देत होतो तर तेव्हा मला पॉलिटीबद्दल एक कन्फ्युजन होतं. कन्फ्युजन म्हणजे काय, माझे काही काही असे टॉपिक्स होते की जे I tend to forget again and again, आणि मी ते विसरायचो. आणि विसरल्यामुळे मला काय वाटायचं की सगळं पॉलिटीज माझा हॅम्पर होतोय, बरोबर. मग मी एक सिम्पल मेथड केली. मी काय केलं, एक फॅक्ट शीट किंवा फॅक्ट बुक तयार केली आणि त्या फॅक्ट शीट किंवा फॅक्ट बुकमध्ये ते असे टॉपिक कोणते आहेत की जे I tend to forget again and again, ते टॉपिक मी सेपरेट आउट केले. तर मला लक्षात आलं की पॉलिटी पूर्ण विषयांपैकी जेवढे मला टॉपिक तयार करायचे आहेत, ओके, त्याच्यापैकी फक्त ट्वेंटी पर्सेंट टॉपिक जे आहेत ते मी विसरतोय, पण एटी पर्सेंट टॉपिक जे आहेत ते कन्सेप्च्युअल आहेत आणि ते माझे तयार आहेत. मग मी काय केलं सिम्पल की ह्या ट्वेंटी पर्सेंटला सेपरेट केलं, बरोबर, राईट. तर ती फॅक्ट बुक आणि फॅक्ट शीट ही सेपरेट केली आणि फॅक्ट शीट सेपरेट केल्यानंतर मग मी ती फॅक्ट शीट पुन्हा पुन्हा वाचत राहिलो, डे टू डे बेसिसवर, वीकली बेसिसवर, जेवढा वेळ माझ्याकडे आहे लायब्ररीत बसून माझ्यासमोर ती फॅक्ट शीट होती आणि ते मी पुन्हा पुन्हा रिवाईज करत राहिलो, बरोबर. मग म्हणजे माझं काय झालं, पहिल्यांदा काय होत होतं, या ट्वेंटी पर्सेंटमुळे मला असं वाटायचं की पूर्ण एटी पर्सेंट सब्जेक्ट माझा हॅम्पर होतोय, रादर पूर्ण पॉलिटीच माझा वीक आहे. पण मग मी आता ते सेपरेट आउट केल्यामुळे मला लक्षात आलं की my only twenty percent part of polity is weak and I am taking care of it. हे लक्षात येत आहे, बरोबर, राईट? तो हे असं सेपरेट करा, प्रत्येक सब्जेक्टसाठी करा. हे पॉलिटीसाठी सांगितलं एक्झाम्पल, तसं प्रत्येक सब्जेक्टसाठी तुम्ही हे करू शकता. ठीक आहे. मग ह्या separate out fact separate out केल्यानंतर तुम्हाला खूप कम्फर्टेबल वाटेल आणि खूप तुमचा परत कॉन्फिडन्स बूस्ट होईल. येतंय लक्षात की ऐंशी टक्के तयार हे तुम्हाला माहितीच नव्हतं रे आजपर्यंत. I hope आता लक्षात येत असेल. आता हे सेपरेट केल्यावर तुम्हाला लगेच तुमचा कॉन्फिडन्स बघा मल्टीफोल्ड बूस्ट होणार आहे की अरे हे तर मला जमतंय, हे तर मला जमतंय. पहिले स्वतःला विचारा काय जमतंय. सगळं पेज टू पेज वाचत बसू नका, पुन्हा एकदा सांगतोय, स्वतःला विचारा काय जमतंय. Okay, so this is the revision वाला मेथड. अजून रिव्हिजन बद्दल डिटेल बोलू शकतो, पण ह्या व्हिडिओमध्ये नाही, पुढच्या व्हिडिओमध्ये बोलूयात. ओके, तो ह्या हा चार स्टेप फॉर्म्युला आहे जीएस साठी. कळलंय लक्षात आलंय लक्षात, I hope. आणि मग याच्यानंतर ही सेमच प्रोसेस फॉर्मॅटमध्ये मी इथे दिलंय की ती प्रोसेस तुम्हाला अप्लाय करायची आहे. म्हणजे कसं बघा, पहिल्यांदा आपण काय केलं की पीवायक्यू अनालाइज केला जीएसचा. ठीक आहे, अनालाइज केला म्हणजे काय, तेच की थीम्स आयडेंटिफाय केल्या, टॉपिक्स आयडेंटिफाय केल्या, बरोबर. Then we we did the revision वाला ऍस्पेक्ट, आपण रिव्हिजन केली. रिव्हिजन केल्यानंतर हे जे अनालिसिस केलं होतं पीवायक्यूचं, ते ते पीवायक्यू आता सॉल्व्ह करायचे आहे. सॉल्व्ह करता करता कदाचित असं लक्षात येईल की काही ट्रिक्स मला आयडेंटिफाय होत आहेत, बरोबर. ट्रिक्स आयडेंटिफाय होणं म्हणजे कसं, एक दोन उदाहरणं तुम्हाला सांगतो. म्हणजे आता आपल्याकडे युपीएससी प्रिलिम्सला रिसेंट पास्ट मध्ये एक फॉर्मॅट नवीन आलाय, that is A only one, only two, बरोबर, ओनली थ्री, राईट. येते लक्षात? म्हणजे फक्त एकच बरोबर आहे दिलेल्या सेंटेन्समध्ये. I hope तुम्हाला लक्षात आला असेल हा फॉर्मॅट आहे ना, किंवा ऑल, राईट. तर हे ए बी सी डी, तर तुम्ही थोडंसं जर पॅटर्न रेकग्नाइज केलं, ट्रेंड अनालाइज केलं, तर तुमच्या लक्षात येत असेल की most of the time B and C मध्येच आन्सर तुमचं असतं, बरोबर. मोस्ट ऑफ the times मी म्हणतोय. मग हे तुम्ही अनालाइज केलं का? नसेल केलं तर मग तुम्ही करता काय, ते करा ना अनालाइज. आणि ते केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की most of the times B would be the answer. तसंच दुसरं एक्झाम्पल सांगतो की ट्रिक्स डेव्हलप करण्यासाठी. बघा, दुसरं एक्झाम्पल, स्टेटमेंट वाले क्वेश्चन्स असतात, स्टेटमेंट वन, स्टेटमेंट टू, आणि मग चार ऑप्शन दिलेले असतात आपल्याला की पहिलं statement one and two both are correct, but statement two is the correct explanation of statement one, आणि सेकंड असतं not correct explanation. तर मेजॉरिटी टाइम्स त्या केसमध्ये सुद्धा A would be your answer की statement two is the correct explanation of statement one. हे हा पॅटर्न तुम्ही आयडेंटिफाय केलाय का? तर ह्या ट्रिक्स तुम्हाला आयडेंटिफाय कराव्या लागतील. जर केल्या नसतील तर मग प्रॉब्लेम आहे ना, मग कसं अटेम्प्ट होईल? म्हणजे जे लोक आपण, मी त्यांना प्लेयर्स म्हणतो की जे नाईन्टी प्लस अटेम्प्ट करतात युपीएससी प्रिलिम्सला, आणि definitely they have the buffer score. म्हणजे जर ह्या वर्षी असं म्हणलं जातं की दोन हजार चोवीसला युपीएससी प्रिलिम्सचा कट ऑफ जवळपास नाईन्टी फाईव्ह लागेल, तर दोन हजार चोवीसचं म्हणतोय, तर नाईन्टी फाईव्ह कट ऑफ असताना मला मार्क्स आहेत वन वन फाईव्ह, मला मार्क्स आहेत वन झिरो फाईव्ह. तर दहा मार्क प्लस ज्यांचा कट ऑफ डेफिनेटली जातो आणि ते शुअर शॉट मेन्स राईट करत असतात, सेकंड डे पासून ते मेन्सच्या कामाला लागतात, तर ते कॅन्डिडेट अशा प्रकारे ह्या ट्रिक्स डेव्हलप करूनच किंवा एमसीक्यू टेक्निक डेव्हलप करूनच ते डिस्कशन पुढे नेत असतात. ओके, आणि म्हणूनच त्यांचा अटेम्प्ट पण वाढत असतो. तो please try to develop this tricks. Okay, right, याच्याबद्दल पण पुढे कधीतरी बोलूयात. नेक्स्ट is की पीवायक्यू सॉल्व्ह केल्यानंतर मग टेस्ट सिरीज द्या. मग टेस्ट सिरीज दिल्यानंतर टेस्ट सिरीजचं अनालिसिस करायचंय. तर टेस्ट सिरीजचं अनालिसिस बेसिकली कसं करायचंय, टेस्ट सिरीजमध्ये मार्क्स कधीच बघू नका रे मित्रांनो. तुम्हाला मार्क्स कमी येत आहेत, marks are not the criteria to जज yourself in the test series, कारण कुठलीच टेस्ट सिरीज तितकी मॅच करत नाही, हे तर तितकंच ट्रूथ आहे युपीएससीला. टेस्ट सिरीजमध्ये ज्या टेक्निक तुम्ही डेव्हलप करतायत ह्या त्या किती अप्लाय होत आहेत हे अनालाइज करायचं आहे आणि हे प्रॅक्टिकल टिप्स डेव्हलप करायचे आहेत. आणि मग हे अनालाइज केल्यानंतर परत ह्या सर्कलला तुम्हाला रिपीट करायचं आहे. तो this process you need to follow regarding the G S paper. Okay, right, हे झालं जीएस बद्दलचं. Now I tell you regarding the option, sorry, तुमच्या सीसॅट बद्दल थोडंसं बोलतो. सीसॅट बद्दल बऱ्याच लोकांना कन्फ्युजन असेल. I hope G S is clear. CSAT बद्दल थोड्या लोकांना असं कन्फ्युजन असतं की सर सुरुवात कुठून करू, आणि सीसॅटचा तर राक्षस खूप मोठा आहे की त्याचं फिअरच इतकं आहे की सर कसं डील करायचं काही समजत नाहीये. थोडक्यात तुम्हाला टेक्निक सांगतो. ओके, डिटेल व्हिडिओ वाटलं सीसॅट बद्दल नंतर करूयात. थोडक्यात टेक्निक अशी आहे की तुम्ही पहिल्यांदा तर दोन हजार चोवीसचा पेपर सॉल्व्ह करून बघा. जर तुम्ही आता सीसॅटच्या अभ्यासाला सुरुवात करत आहात किंवा तुम्ही कन्फ्युज्ड आहात की सर कुठला कंपोनंट मला तयार करायचा आहे मला समजत नाहीये, किंवा सर सीसॅटची स्ट्रॅटजी काय असली पाहिजे हे समजत नाहीये, तर थोडक्यात मी तुम्हाला इथे सांगेन की डायरेक्टली पहिल्यांदा वेळ लावून दोन तासात दोन हजार चोवीसचा युपीएससी प्रिलिम्सचा पेपर सॉल्व्ह करा सीसॅटचा. ठीक आहे, आणि मग तुमची रेंज आयडेंटिफाय करा. म्हणजे if your score, तुमची रेंज तीन कॅटेगरी मी इथे करतोय. जर तुमची रेंज एटी फाईव्ह प्लस येत असेल, मार्क्स म्हणतोय, ओके, आपल्याला माहिती आहे की क्वालिफाईंग आहे, if you are getting eighty five plus in the C SAT, then मग माझं सजेशन असेल की सेपरेट डे टू डे बेसिसवर तुम्हाला सीसॅटची प्रॅक्टिस करण्याची गरज नाही. तो फक्त आणि फक्त फोमो आहे, मार्केट तुम्हाला क्रिएट करून देतोय. तो फोमो कळतो ना, तर तो फोमो क्रिएट करून देते मार्केट, तुम्हाला गरज नाही. तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला फक्त आणि फक्त रेग्युलर बेसिसवर, मग ते वीकली असेल किंवा फोर्टनाईट बेसिसवर असेल, सीसॅटची टेस्ट लावायची आहे, म्हणजे सीसॅटची टेस्ट सोडवायची आहे, बरोबर. कुठलीही टेस्ट सिरीज घ्या, त्याची सीसॅटची टेस्ट सोडवा. हा स्कोअर मेंटेन ठेवण्यासाठी जे करता येईल तेवढं करा, ठीक आहे. आणि डे टू डे बेसिसवर प्रॅक्टिस करण्याची अजिबात गरज नाही. You just need to give the test regularly, बरोबर, एवढं मी इथे सांगेन. त्याच्यानंतर ज्या लोकांना <clears throat> immediately sixty to eighty five he range येते, तर त्यांनी मला सिंपल सांगायचं इथे की स्ट्रेंथ आणि weakness, weakness and strength areas कोणते आहेत ते आयडेंटिफाय करा. म्हणजे सर माझी स्ट्रेंथ आहे, मेजॉरिटी कॅन्डिडेटची स्ट्रेंथ असते आरसी आणि L R. Okay, quantitative aptitude बऱ्याच कमी लोकांची स्ट्रेंथ असते, पण ठीक आहे, <clears throat> ही तुमची स्ट्रेंथ आहे ना. मग तुमची स्ट्रॅटर्जी असली पाहिजे की स्ट्रेंथ ही स्ट्रेंथ म्हणून टिकून कशी राहील आणि जे वीकनेस आहे क्वांटिटेटिव्ह ऍप्टिट्यूड, कारण तुम्हाला थोडेच मार्क्स क्वालिफाईंगसाठी क्रॉस करायचे आहेत, बरोबर. तर तुम्हाला जे क्वांटिटेटिव्ह ऍप्टिट्यूड आहे हे वीकनेस एव्हरेज पर्यंत घेऊन जायचंय, ठीक आहे. याच्यासाठी ट्राय करू. आणि मग त्याच्यासाठी पण मी तुम्हाला सांगेन की फक्त स्पेसिफिक टॉपिकच रेफर करा आणि ते टॉपिक मग सलग सोडवायचे. म्हणजे मागच्या दहा वर्षात युपीएससीने विचारलेले ब्लड रिलेशन, एक एक्झाम्पल घेऊ की ब्लड रिलेशनचा टॉपिक येतो आणि तो माझा वीक आहे, तो मला ऍव्हरेज पर्यंत न्यायचा आहे. सी, स्ट्रेंथ स्ट्रेंथ म्हणून टिकवून ठेवायची आणि वीकनेस हा ऍव्हरेज पर्यंत न्यायचा आहे. Definitely you will cross the cut off. Weakness strength मध्ये कन्वर्ट करायला जाऊ नका, ती वेळ आता नाही, डोकं खराब होईल. ओके, ऑप्टिमम टाइम स्पॅन मध्ये किती प्रोडक्टिव्हली काम करता येईल ते मी स्ट्रॅटर्जी इथे सांगतोय. म्हणून पुन्हा पुन्हा तुम्हाला जे बेसिक रिक्वायर्ड आहे आणि जे मिनिमलिस्टिक रिक्वायरमेंट आहे तेवढी तुम्हाला फुलफिल करायला सांगतोय कम्फर्टेबली कट ऑफ क्रॉस करण्यासाठी. ठीक आहे, <clears throat> तो वीकनेस हा ऍव्हरेज पर्यंत न्यायचा आहे. मी सांगत होतो की ब्लड रिलेशनवर समजा माझा क्वेश्चन आहे, तो मागच्या दहा वर्षात युपीएससीने विचारलेले सगळे ब्लड रिलेशनचे सॉल्व्ह करा पहिल्यांदा. आरसीचं पण तसंच आहे. <clears throat> आरसीचं समजा इन्फरन्सचा प्रश्न आहे एका पॅसेजमध्ये, तो इन्फरन्स ड्रॉन करा हे प्रश्न असतात, तो तो प्रश्न तुम्हाला जमत नाही तर वेगवेगळ्या पॅसेजेसचा इन्फरन्सवाले प्रश्न सगळे सॉल्व्ह करा पहिल्यांदा. त्याच्यातून एक मेंटॅलिटी कळेल तुम्हाला युपीएससीची, किंवा त्याच्यातून एक युपीएससी काय विचार करतंय <clears throat> तो थॉट प्रोसेस तुम्हाला लक्षात येईल आणि त्याच्यानुसार तुम्ही काम करायला जात. ओके, तर तुम्ही इथे मग तुमचं टाइम टेबल ठरवलं पाहिजे की तुम्हाला परत डेली बेसिसवर काम करायची पुन्हा एकदा गरज नाहीये. <clears throat> इथे वीकली बेसिसवर काम केलं तरी होऊ शकतं. म्हणजे वीकली बेसिसवर टॉपिक सिलेक्ट करू, ठरवू, तेवढा वेळ वाचेल तो जीएस साठी देऊ, येते लक्षात, आणि मग टेस्ट पण देऊ. तर इथे फक्त टेस्ट, इथे वीकली बेसिसवर प्रॅक्टिस प्लस टेस्ट. आणि ज्यांना my friends less than sixty येत आहेत तर मग त्यांनी तर त्यांना ऑप्शन नाही, डेली बेसिसवर तुम्हाला सीसॅटची प्रॅक्टिस करायचीच आहे. डेली बेसिसवर सीसॅटची प्रॅक्टिस करायची आहे <clears throat> plus weekly basis, म्हणजे डेली केलं तर वीकली येईलच. डेली बेसिसवर प्रॅक्टिस करा, रेग्युलर टेस्ट द्या, गरज पडली तर कोचिंग करा, युट्यूब व्हिडिओ बघा शंभर प्रकारचे, पण तुम्ही सीसॅट स्किप करू शकत नाही. Unfortunately you have to prepare C SAT. Okay, तर हे थोडक्यात मी सीसॅट बद्दल तुम्हाला सांगितलं की काय स्ट्रॅटर्जी असली पाहिजे आपली <clears throat> सीसॅटची. ओके, हे लक्षात आलं असेल तुम्हाला. काही शंका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा. I am happy to solve you solve your queries at any point of time, no problem in that. Okay, तो हे सीसॅट बद्दल मी तुम्हाला सांगितलं. आणि मग शेवटी I hope GS आणि सीसॅट दोघी तुम्हाला कळलं असेल. शेवटी जाता जाता तुम्हाला काही टिप्स ज्या आहेत किंवा स्पेशल टिप्स म्हणूयात आपण, की ज्या माहिती असतात पण इग्नोर्ड असतात, त्या स्पेशल टिप्स तुम्हाला नक्कीच सांगेन.
की ज्या तुम्ही पूर्ण ह्या प्रोसेसमध्ये लक्षात ठेवल्या पाहिजे. सी, इथे मी कुठेच current affairs बद्दल डिस्कशन केलेलं नाहीये, तो सेपरेट व्हिडिओ असणारच आहे आपला. पण हे लक्षात घ्या की स्टॅटिक is the king. जोपर्यंत मी जे सब्जेक्ट सांगितले त्याचं स्टॅटिकचं प्रिपरेशन तुमचं नसणार आहे तोपर्यंत वर्कआउट होणार नाही. स्टॅटिक इग्नोर करून current affairs वर ओव्हर एम्फसाइज करणं कधीही हार्मफुलच ठरणार आहे, ठरेल तुम्हाला. कारण असं कधीच होत नाही की सर युपीएससी दोन हजार सोळाला तर पूर्ण current affairs चा पेपर होता, बरोबर, मग आजही current affairs वरच पेपर येऊ शकतो का? असं होत नसतंय राजा. स्टॅटिक प्रिपेअर कर, <clears throat> स्टॅटिक वरून कदाचित current affairs जमून जाईल, पण current affairs वरून स्टॅटिक जमणार नाही. Vice versa is not true. Okay, दुसरं मी तुम्हाला सांगेन की एखाद्या टेस्टला मी एक्सटर्नल टेस्ट सिरीज लावलेली आहे, पण त्या टेस्टला मला कमी मार्क्स आले, तो फिअर ऑफ फिअर क्रिएट होतोय की इतरांपेक्षा कमी मार्क्स आले. मी म्हणलं तुम्हाला अगोदरच की टेस्टचे मार्क्स आपल्याला मोजण्यासाठी मी टेस्ट सिरीज लावत नाहीये. माझ्या चुका आयडेंटिफाय करायचे, माझे पेन पॉईंट आयडेंटिफाय करायचे आणि ते पेन पॉईंट रेक्टिफाय करायचे, त्याच्यासाठी मी टेस्ट करतोय. म्हणून do not fear of giving multiple test. Number of test किती असल्या पाहिजे याच्यासाठी पण मी एक वेगळा व्हिडिओ करेन, तेव्हा आपण तिथे डिस्कशन करूयात. पण right now do not fear of giving multiple test. Okay, त्याच्यानंतर सी, कन्सिस्टंट एफर्ट, माइंडसेट खूप महत्वाचा आहे तुम्हाला. मी जसं सुरुवातीलाच म्हटलं, एक्सटर्नल मोटिवेशन अजिबात काम करणार नाही. Mindset is very much important. Okay, जर इंटरनल मोटिवेशन असेल तरच कन्सिस्टंट एफर्ट येतील आणि कन्सिस्टंट एफर्ट असतील तरच अपग्रेडेशन होणार. तो ही प्रोसेस आहे, इंटरनल मोटिवेशन, कन्सिस्टंट एफर्ट आणि कन्सिस्टंट एफर्ट नंतर अपग्रेडेशन आणि अपग्रेडेशन नंतर परत काय होईल, इंटरनल मोटिवेशन. तो जसं विशियस सायकल बघितलं तसं हे व्हर्च्युअस सायकल आहे. I hope तुम्हाला लक्षात आलं असेल विशियस आणि व्हर्च्युअस सायकल. तो this is the virtuous cycle you need to maintain in the remaining eighty or eighty five days. ठीक आहे, तो ही एक गोष्ट. त्याच्यानंतर पुढचा एक स्पेशल पॉईंट आहे किंवा स्पेशल टिप आहे की प्रॅक्टिकल अप्रोच ठेवा रे मित्रांनो. म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं, स्ट्रेंथ आणि वीकनेस आयडेंटिफाय करायचे आहेत, वीकनेस ऍव्हरेज पर्यंत न्यायचे आहेत, वीकनेस स्ट्रेंथ करायचे नाहीयेत. उगाचच मोटिवेट होऊन काहीतरी गोंधळ घालायचं नाहीये. आणि मार्क्स कमी आले, सर मी एवढं प्रिपरेशन केलं होतं पण मला जमलं नाही, आता मार्क्स कमी आले तर मग आता काय करू, मग मी नाराज होऊन बसतो. तसं अजिबात करणं अपेक्षित नाहीये. प्रॅक्टिकल अप्रोच ठेवा. का बरं चुकलंय आयडेंटिफाय करायचं, पुढे जायचं. Emotional attachment will kill you in those two hours, that is for sure, हे लक्षात घ्या. ओके, तो no emotional attachment with you with U P S C, ना प्रिलिम्सला ना मेन्सला. जर इमोशनली अटॅच झाला तर युपीएससी तुम्हाला तिथे मारायलाच बसलेली आहे, हे सरळ आहे. ठीक आहे, अँड लास्ट is की डी डेचा विचार करायचा आहे की पंचवीस मे दोन हजार पंचवीस ला माझी स्ट्रॅटर्जी काय असली पाहिजे हा विचार करूनच दररोज अभ्यास करायचा आहे. येते लक्षात? म्हणजे मी आता एखादा सब्जेक्ट वाचतोय तर तो मी समजा जॉग्रफी वाचतोय किंवा एन्व्हायरमेंट वाचतोय, तर एन्व्हायरमेंट वाचता वाचता ह्या टॉपिकवरचा प्रश्न जर मला परत पंचवीस मेला येणार असेल तर माझा माइंडसेट काय असेल, हा जर सतत विचार डेली बेसिसवर डोक्यात असेल तर त्या डी डेची स्ट्रॅटजी पण तुम्हाला व्यवस्थितरित्या प्रिपेअर करता येईल. त्याच्यामुळे always while studying always keep in mind the D day. Okay, D डेची स्ट्रॅटजी पूर्णपणे वेगळी असणार आहे. जसं आपण थोडंसं पुढे जाऊ एप्रिल महिन्यात, मे महिन्यात, तेव्हा मी त्या डी डेच्या स्ट्रॅटजी बद्दल पण तुमच्याशी नक्कीच इंटरॅक्ट करेल. ओके, राईट. तो ही थोडक्यात होती सर्व स्ट्रॅटजी तुमची उरलेल्या एटी एटी फाईव्ह डेजची. I hope he strategy तुम्हाला लक्षात आली असेल आणि काहीही डाऊट असला तर आमच्याशी नक्कीच संपर्क साधा. माझे नंबर्स वगैरे इथे खाली दिलेलेच असतील तुम्हाला. पर्सनली मला काही विचारायचं असेल तर तुम्ही ते त्याच्याबद्दलही मला भेटू शकतात, बोलू शकतात ज्ञानदीप अकॅडमीमध्ये. आज पुरतं इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.